हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत BHMSचा क्लोजिंग कट ऑफ कॅप round 1चा. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, आता तुम्हाला BHMSला सुद्धा काही काही विद्यार्थ्यांना सीट मिळालेली नाही आहे, त्यांना मार्क्स जास्त असूनसुद्धा. सो इथे त्यांनी चॉईस फिलिंगमध्ये 100% तिथे चूक केलेली आहे. ओके, सो ती चुकी सेकंड राऊंडमध्ये न करता जर तुम्ही माझ्याकडे चॉईस फिलिंग घेतली तर तुम्हाला मी परफेक्ट चॉईस फिलिंग करून देईल आणि तुमचा नंबर हा BHMSला सुद्धा लागून जाईल. सो लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर मला मॅसेज करा व्हॉट्सअपवर, तुम्हाला तिथे लिस्ट ही मिळून जाईल आणि तुम्हाला एक सेपरेट ग्रुपमध्ये ॲड केले जाईल. ओके, सो आता इथे तुम्हाला दिसत आहे, ठीक आहे, BHMSचा कॅप राऊंड 1चा क्लोजिंग रँक दिसत आहे तुम्हाला. ओके, category-wise आपण तो एक एक करून बघणार आहोत. ओके, सो आता हे बघा, सर्वात फर्स्ट आपल्याला दिसतंय की ओपन कॅटेगरीचा कट ऑफ तो काय आहे, तर ऑल इंडिया रँक आपल्याला दिसतोय 6,63,488 एवढा, राईट. Then नंतर आपल्याला इथे दिसतंय की OBCचा कट ऑफ काय गेलेला आहे, तर 6,76,025. ओके, हा तिथे OBCचा कट ऑफ गेलेला आहे. येस, then नंतर SEBCचा कट ऑफ काय गेलेला आहे, तर आपण बघू शकतो 7,11,890. ओके, मग आता तुमचा जर रँक असा असला आणि जरी तुम्हाला BHMSला नाही मिळाले कॉलेज, म्हणजे तुम्ही 100% खूप मोठी चूक केली आणि ती सेकंड राऊंडला चूक करू नका. आमच्याकडे काउन्सिलिंग केली तर ती चूक तुमची आम्ही करणार नाही. ओके, then नंतर आपण बघू शकतो की VJ कॅटेगरीचा कट ऑफ 6,64,362 हा आहे. ओके, then नंतर NT1 कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघू शकतो, तो आहे 7,01,722 एवढा, राईट. Then NT2 कॅटेगरीचा कट ऑफ इथे दिसत आहे आपल्याला, ठीक आहे, तो आहे 6,58,905 एवढा. ओके, then नंतर NT3 कॅटेगरीचा कट ऑफ आपल्याला दिसत आहे इथे 6,37,594. ओके, सो then नंतर आता आपल्याला इथे SC कॅटेगरीचा कट ऑफ इथे दिसत आहे, तो आहे 6,69,461. ओके, झाले समजले सर्वांना. आणि then नंतर लास्टला ST कॅटेगरीचा कट ऑफ आहे 8,88,264 एवढा. ओके, सो आता हा कट ऑफ जो आहे, आता हा आपला कॅप राऊंड 1चा कट ऑफ आहे, बरोबर. सो आता कॅप राऊंड 2ला कट ऑफ कमी होणार आहे, राईट. सो तरी पण आपली चॉईस फिलिंग मॅटर करते. ओके, सो त्याच्यासाठी तुम्हाला फक्त खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, मला मॅसेज करायचा आहे व्हॉट्सॲपवर, तुम्हाला मी चॉईस फिलिंग लिस्ट बनवून देईल आणि तुम्हाला तिथे सीटही मिळून जाणार आहे. Okay, so all the best. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.